ये काय हे मस्ती चालू आहे आमचे कार्यक्रम बघा. थैसून इल्यानंतर हे असे कार्यक्रम असतात आमचे. काय करता काय माहिती नाही. म्हणजे पडाक होय ये ये धाड. तुका एक माका एक बरोबर काढ.
मग
भर उन्हामध्ये आमचे नारळ पाणी पिवची इच्छा झाली हा आणि आरुष काढता काट्यान काट्यान काय निघत नाही. मान दुखली, मान दुखली. काहीतरी करता. हो कोळच काढ. शेळा वया खोबरा नको हा.
खोबरं मी खाईन.
नाही म्हणजे तसा नाही रे खोबरा.
जय श्रीराम.
म्हणजे तसा नाही रे, माका खोबरा वया.
तू खाऊ नको, मी खाते.
काय
खोबरा.
काठी काय तोलवत नाही तरी पण उचलता. हा या हा उडी. यस यस कमॉन. मस्त, एक नंबर. हॅलो पाड. नाही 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 पाडाक. तोपर्यंत हगलो. उचलता तरी तुका. पहिलो कसो काय इलो?
काय माहित.
पहिलो व्यवस्थित इलो.
तुम्ही हलवले हलीत होते ना बाबा तसं.
काय येत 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 ये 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 ये.
मी खाली इले तर करतो.
खडेच हो. आता थोडासा रेस घे. हा. अनुलोम विलोम कर, अनुलोम विलोम बाबा रामदेव.
मग लांब देऊ.
<laughs>
मी पत्रावर पडायचो.
काय <laughs> औंढे गोट्टा. काय नाही होय, थकाक झाला. पाणी मी पाजेन तुका, टेन्शन नको ग. जेवढा थकशीत ना एक तांबे पाणी पी नंतर.
बरोबर. नाही.
नाही नाही रे निघत. ती ती पहिली गखला बरोबर होती आरुष, माका असं वाटतं ती गखला बरोबर होती. हा सावकाश, ती गखला बरोबर होती रे.
होय.
हा ही हिच्यानंच पाडलंस ना.
हा.
काय कपाल भारती करत. चल व्यवस्थित व्यवस्थित येऊन दे.
कमरडा मोडला तोपर्यंत. शिडी असली असती तर पटकन झाला असता. हा
हा बघ काय
काय थांब, त्याच्या वरती रावला.
गका लोक वरच राहिली.
आता निघणार नाही. थांब थांब थांब, कखला पहिली बघ, तसा नको. अरे कोळू काढूचा अजून नाही मेल्या.
आधी पळाली.
हा yes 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 य. आम्ही काढतो नारळ पाणी, आमचं पिवचो मूड झालं, पण आमच्यान काय निघत नाही.
खात होते.
हं खाज उठली तुका? काय काय उठत आणि आता काय माहिती. अंगला रे गकला तुटली.
ये मैंने क्या किया?
एक काम करूया, बनाटी फिरव तू, ताईसून फिरव, मी आईसून फिरवतोय. ही मजा असता गावाकडे
भेंडी आता पडलंच नाही ना.
अतरंगिरी करूची.
आता तुझं असं ते नारळच पडतले.
ह्या जीवन हा आहे की नाही नारळ पाणी? यास कढईलो बघा. नारळ पाणी जीवन आहे ना.
The राग ऑफ आरुष.
यास काय आहे याचा अर्थ काय?
आरुषचा राग.
नाही बा, ॲक्च्युली नारळ पाणी एक तरी पियायचा, पण नारळ काय ये बाबा कशा काढतो बस झाले.
ककला काढतो.
गकला निघाल ही आई शपथ मामी आहे. हे मामी ती ब तिकडची ती झाला आता गोंधळ.
कैची पकडची. I don't घाबरू दिसता.
मी काय बोलतोय, हे दोन बस झाले. ऐक सांगता इथं ऐक, दोन बस झाले
तिसूर त्यांका जवळ.
नाही गे. थांब आता हिका पटूचा लागत माका. हा मामी, अगे पाणी पितो जरा, ताण लागली. काय म्हणतो?
हो मारलं तर पाहिजे बेटा, बघ गे कसं तो.
आता काय असे काय भेटणार नाही. शिडी नाही गे ना गे.
हळूहळू काय करा.
हा शिडी नाही ना.
आरुष लांब राहू.
आरुष आरुष 10 जणांका सांभाळीन, त्याका सांभाळायची गरज नाही.
10 जण माका सांभाळायचं नाही, पण मी 10
ये बस झाला ना रे, असं काय करतं?
तू फोडूच्या तयारीत जा, मी तोपर्यंत नारळ काढून आणतो.
चालत ना तू काढ मग, गाखला काढ, काय काढूचा आता काढ. मस्त की दोन नारळ भेटलेत. ह्या एक नारळ मस्त आहे आणि दुसरो यो. चला फोडीया, त्याका काय ता करून दे. तू आरुष, मी काय सांगतोय, मी सर्व काढून झाल्यानंतर, फोडून झाल्यानंतर, पाणी पियाल्यानंतर, खोबरा खाल्ल्यानंतर तू या पका ना. तू काय करतोस अजून? गकला गाडीत राहा तोपर्यंत.
मकळा काढलंय पण नारळ काढतो.
चला फोडूया. तीन नारळाचं पाणी एवढा निघाला वाडग्यावर. एक एक चम्मच आरुषने तोडले. तोड.
तुटलं नाही, बेंड झालो.
बेड झालो, बेड झालो, बेड झालो.
तुटाचो निशाण असा तुटल्याचो.
पण मी काय बोलतो आरुष, आपण तीन काढलो, चौथं काढू गं ना.
आता नको, एक म्हणजे पायावर पडलो तेवढं बस.
तुका दोन सांगितलेलं आहे, तिसरं काढूक गेलो आणि वरून अंगावरतीच घास करून इलो तो.
हे कैसे हुआ?
हिरो सारखी उडी मारल्यान आरुषने.
नाही.
तीन काय वाडग्या म्हणजे हे वाडग्या भरलेला आहे ना, भरपूर झाला आपणाक. मन प्रसन्न झाला, शांत मनाक शांती भेटतली आता.
मी काय म्हणतोय, एक ए ए ऐक तरी, मी काय म्हणतोय तो बघ.
हा बोल.
<laughs> ऐक मी काय म्हणतोय,
हा त्यांनाच गाळी घालूक शिकवल्या ना माका.
ऐक माय तरी ऐक.
कोकणात दिलास काय गाडी गाडी असतले.
सुरी चांगली आहे ठेव.
खायची ही सुरी.
ऐक मी काय म्हणतोय, जरी आपण थंड करत ठेवलो फ्रीज मध्ये.
बोल. अरे यार काय दिमाग. मी काय बोलतोय, थंड कशा करतो, बर्फ आपल्याकडे
एकदम बेस्ट.
मस्त पैकी बर्फ हा थंड करेपर्यंत मामी येत आणि आपणाक थंड करीत ब.
काय नाही करूची.
काय नाही कर.
अरे मम्मी इली का तू पुढेशी, मी तुझ्या पाठीशी, समजला?
काय काय काय
मम्मी इली काय तू पुढे आणि मी तुझ्या पाठीशी.
म्हणजे जा काय खाऊची असेल तू खा.
नाही म्हणजे तू का
काय नाही, वर्षातून एकदा खाऊ, काय हरकत नाही. हो छकल्या, तू बघितलंस आमका? काय बघितलंस नाही? खरा बोल. आमका बघितलं?
अरे सगळ्या
अरे काढताना वगैरे काय बघू नाही ना? जर कंप्लीट केलंस
मगाशी बघितलं आता.
एव हा मग काहीतरी होय ना करामती.
अरे
आतमध्ये टाकलं का ते पाण्यात टाकलं?
नाही रे खोबरा आता बर्फ टाकणार त्याच्यामध्ये मस्तपैकी आम्ही खाणार आरुष आणि मी थंड करत.
खा खा.
हे ह्या एक काढ अजून.
आडव्या फोड मेल्या.
नाही तर काय त्याका तास सांगतोय.
कोण
जय श्रीराम.
काला काला हे आरुष नीट काढ, हे कपची भेटली त्या का
काय तसंच.
झाला दाडे अडकला का रे?
नशीब कशा टाकाक नाही.
ते मी काय बोलतोय, हेल्मेट असं काय हा? नाही काल काय बोललंस ता सांग. हय येऊन काल काय बोललंस ता सांग. लोखंडाचा दबा हेल्मेट तुझो.
खयचो खया बाहेर ठेवले ना.
अच्छा चल भाई, आम्ही आता फ्रीजमध्ये थंड करत ठेवतो आणि संध्याकाळी जाऊचा जरा असाच फिराक वाळत.
ह्याच्यातलो अर्ध्यापेक्षा जास्त वाटतो माझो.
हा तू काय मच्छीचो वाटो तो करू <laughs> अरे वाटो मच्छीचो वाटो तो करू.
<laughs> खोबऱ्याचा सगळा. मग माझ्या मराठीमध्येच वाटतो,
हा ठीक आहे चल, तू भी क्या याद रखेगा.
कारण की मी काढलोय, मी कष्ट घेतलोय.
चला चल चला या फ्रीजमध्ये ठेवतो. या पहिला काढतोय आतमधला खोबरा. ए आता धुवून खाऊचा, आता धुवून खाऊचा, तुका धुवून खाऊचा. छकला तिकडे हसता
ते खाऊया.
हव्या म्हणजे दवचात लागतला. बाय बघितला ना, ना आता आवश्यक सांगतला त्याचा काय. चला फ्रीजमध्ये ठेवतो. ए थांब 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 बाय, रिलॅक्स रिलॅक्स हो, रिलॅक्स हो. मी हे वाटव लावतो लो. हे बघा पाडल्यात पाणी पाडलंस पाणी
अरे कुत्रीच्या
पाणी पाडलंस.
सगळं पडतला, सगळं पडतला.
थांबा आता उचलतंय उचलतंय नाही तर वाटवा लावणार हा. पाडून पाडून पाणी
तो कुत्रा पण गावलं. माझा अजून काढूचा
सोडला कोणी ते का
सोडलेलंच होतं मोरी येत.
आता मोरे होतो काय.
माझा अजून काढूचा राहुला खोबरा आणि ह्यो माका
मस्त बर्फ टाकलाय आरुषने. नारळाचं काय पाणी पूर्ण थोडा पाडवलं ना का. संध्याकाळी जाऊचा खाली आहे की नाही, चिकू वगैरे बघूचा, वाहत जाऊचा जरा. सकाळ काय धुंद होईल हो.
माका अजून खोबरा काढूचा आणि ना माका रेकॉर्डिंगला ठेवलाय ना.
तू कर आता काय तर बोल, काय पण बोलता. चल झाला पटापट या कर
ध ध ध ध ध
मस्त की आता पिवचाचा
मस्त पैकी खतरनाक.
त्याका साईडला घे. चला पितव, पिताना दाखवतो, बाकी काय नाही.
अरे टेस्ट बेस्ट काय हो, चला चालतात. घे चल घे तू पहिला घे. मी मस्त की नारळ पाणी पितो आता. हो भारी रे. हे कृष्णा, हे कृष्णा, कृष्णाक दे. कोण छकल्या? कृष्णाक दे. हो खोबरा खोबरा घेता.
कृष्णा
नाही ऍक्च्युली त्याला पाणीच रवला नाही रे.
कृष्णा लागता.
हा काय पण बोल, पण कृष्णा बर्फ टाकल्यावरती भारी वाटता. बर्फ टाकल्यावरती एकदम भारी वाटता. तू काय जात रे आवऱ्या, ये इकडे. त्या अर्जुनाक तो बघ. चला मस्त की नारळ पाणी पिऊ केव्हा. नारळ पाणी पियालो आणि खाली चाललो आता. चहा पियाला.
होय.
काय बोलले ते काका?
काय बोलले मला इतकी कसं काय मरा.
<laughs> करवंदा तरी पिकली आहेत काय?
रंदा पिकला तर मी शिकवलंय.
आता 2-4 दिवसात पिकते ती बघ, पिकतच येईल ती. 2-4 दिवस लागतील. चल.
पण तू म्हणून पिकत नाही.
अच्छा मी असं आहे म्हणून पिकत नाही. या बरा आपला.
असलं नाही कंदांची. हे पिकला, हे पिकली आया, या पिकला.
या.
वो देख, वो देख, यहाँ पे आएगा और ऊपर देखेगा.
<laughs> हा रे, पण त्या काढतलं कसं? पकड.
हातान.
नाही रे, वाळलेला आता काटे भरपूर आहेत. नंतर घे ना. आता कशा दोन दिवसानंतर जाऊन दे.
चल रवान दे.
आता आम्ही खालच्या घराकडे चाललो आहो. तिथे काय चालू आहे काम?
होय दे थय काहीतरी करत असते, पत्र गोळा करीत असते.
हा
तू ही दिल तू ही मेरी जान.
पावसाळ्यात मस्त पैकी,
काय काय नाही.
पावसाळ्यात आपण हैसर शेती केलेलो तेव्हा सर्व हिरवागार होता. हे आंबू काय धरक नाही या वर्षी.
जरा जुन्या घराकडे गेलो असेच फिराक. जुना घर हैसर जुना घर होता पण आता नाही हा. बिटकी पण नाही ना.
एक धरली एक.
हे फणस मस्त झालं. ते काय पावसाळ्याशिवाय काय भेटणार नाही खाऊक. चिक्कू असत पिकलो हा का रे? हिरवेच होत.
ये कैसे पता चलता है पीका है नहीं पीका है?
थांब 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 थांब, माका डाऊट येता ह्यो पिकलेलो असतलो. चिकू तरी खाऊया एक, भेटलो तर. भेटलो तर रे. सर्व कोवळेच आहेत काय?
काय माहित.
वरती धरले आहेत ना, पण हातात काय भेटायचे ना. हे हा आकडतो इथे मला वाटतंय बघ, इथे इथे हा पिकलेला वाटतोय.
जगातला पहिला माणूस माहित आहे जाऊ मी. हा? काय मी आहे जगातला पहिला माणूस चप्पल घालून झाडावर चढणे.
बरोबर बरोबर, जगातला पहिला मनुष्य तू. गिनीज बुक मध्ये तुझं नाव रेकॉर्ड करूया. आणि ते पण किती फूट? हा
20 फूट.
<laughs> ते दोन पावलं वरती चढून आहे आणि 20 फूट म्हणून सांगता. इकडे या जरा, काढूक बघते, भेटलो जाऊ. ठीक आहे, जरा चिकू काढून बघतो पिकलेलो असा की नाही, माका डाऊट होता.
गणेश पालव
थांब एक मिनिट,
झाडावर चढले आहेत चिकूसाठी, पण चिकू पिकलेच नाही, त्यांना परत खाली उतरवायला लागणार.
नाही रे, जाऊन दे.
काय होता नाही आपला. काय कडीपत्ता, हे सीताफळ आहे ना रे?
होय.
नाही धरले. ही छोटीशी विहीर. ते ह्यावेळी भाजी नाही केलंस ती
काय केलं?
का रे?
I don't know.
भाजी करू होई होती ना, गेल्या वर्षी केलेलास ना. विहिरीत पाणी तरी हा,
असतं ना.
पाणी तर असा जास्त नाही
साफ केलेले नाही.
नाही असं काय विहीर. या व्हाळीला तर व्हा इथे फक्त पावसाळ्यातच पाणी असतं, बाकी काय नसतं. पावसाळ्याशिवाय काय नाही, कुठेच पाणी नसतं ना.
हे गुळगुळीत दगड भेटत नाही.
का रे?
काय सरांनी मागितले नाही.
शाळेत
त्यांका कलर करूचो.
गुळगुळीत दगड भेटतात सर, शोधूचो लागा शाळेत कलर तुमचो. हा चित्रकला
अरे सर काय ना काय सांगत राहतो.
शोध मग,
गुळगुळीत सांगतात.
शोधू गेलो कंटाळा. त्या डोबात मासे भरपूर असतात पावसाळ्यात, उन्हाळ्यात काय नसतात, सर्व खाली.
हा तर
वरती चढूया,
गावडा, ए गावडा. हा तर
वरती जाऊया ना. चढ चल इकडनं इगो बाहेर पडूया, इथे काहीच नाही.
थंयसून जा ना गाव.
बघू गेलेलो असेच फिराक पण इलेलो, भेटलो काय दगड?
गुळगुळीत म्हणतो.
हो.
चित्रकलेसाठी होय हा धोंडो.
नदीलाच भेटतो.
अरे तुम्ही ते नदीकच चांगले भेटणार बरोबर. गड नदीक जाऊ काय मग त्याच्यासाठी. यो यो
ए चल रवान दे.
आता तू जातला ना, नववीत जातला ना
आठवी
आता, मग सुट्टी गेली, चल मग थोडा दिवस राहू मुंबई.
येतल.
कधी
मम्मी मम्मी आणि मोठं म्हणता आज त्यासोबत या 29 तारखेक.
ही झाडा कसली रे, भारी वाटतं. आपण काय व्ह्यू आहे बघा ना.
नाही शेती ना शेती
आम्ही जेव्हा फिरत असतो ना, फक्त आम्ही नाही फिरत असतो, आमच्याबरोबर तुम्ही पण फिरताय. जरा फील घ्या जंगलाचा,
तुम्हाला खतरनाक परफेक्ट नाही
साहजिकच आहे तो अनुभव प्रॅक्टिकल असतो, पण तुम्ही असा फील घ्या की तुम्ही देखील आहे या जंगलात.
भाई, तुम्ही त्याला झाला. ए भाई.
बघा ना, सर्वीकडे झाड आहेत. ही कसली झाड आहेत माहिती नाही ना.
काय कसली ना कसली असली.
आणि पावसाळ्यात भारी असतं इथे, काय व्ह्यू आहे.
आमची
आणि अशा ठिकाणी येऊन ना फील घेण्याची मजा वेगळी असते.
होळी होती बा, आमची होळी.
त्याची ती इकडे हे केली जातं
हो हा तर बंद असं. हा असंच
कुठे? नाही नाही नाही,
असंच सगळ्यात पहिले काय धरतो?
हा रस्ता जातो म्हणजे वरती डोंगरावरती. कच्ची आहेत,
नाही पिकतच आहे सगळ्यात पहिली.
कच्ची आहेत लेका.
मी बोललो सगळ्यात पहिले पिकत का वैष्णव चिकन युटन
आज काय
युटन ना
भेटला नाही. आरुष पण जरा कामाच्या धगधगीतून आणि मी सुद्धा जरा असे फिरू येतो.
हा ते
इकडनं त्यांच्याकडे आहे ना, शिगणकडे,
त्या बस म्हणतो
त्यांच्याकडे आहे ना, मग इकडनं जाऊया ना, ही इकडनं जाऊया, इकडनंच चल मग.
चलो.
असे जरा फिराक ना अभिषेक, जरा बरा वाटता.
जरा झाडापिडा असली का अजून बरा वाटतं. जरा आता तो बघा, तो 1-2 महिन्यानंतर पाऊस पडान कसलो मस्त की सुगंध येतो मातीचो. चला मित्रांनो, निघूया आता. ही जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.